भारतातील पक्षी विश्वातून जवळपास 113 वर्षे नामशेष झालेला आणि शतकभरानंतर सातपुड्यात पुनर्शोध लागलेला रानपिंगळा ही एक दुर्मिळ आणि रहस्यमय अशी एकमेव दिलासा आढळून देणारी घुबड प्रजाती. या रानपिंगळा पक्ष्याची संपूर्ण माहिती असलेला रानपिंगळा अज्ञातवास व पुनर्शोध या डॉक्टर जयंत वडदकर लिखित पुस्तकाचे प्रकाशन अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक MS Reddy यांच्या हस्ते मेळघाट व्याघ्र प्रकल्प कार्यालय परिसरात झाले. यावेळी पुस्तकाचे लेखक डॉक्टर जयंत वडदकर, महाराष्ट्र पक्षीमित्र संस्थेचे प्राध्यापक डॉक्टर गजानन वाघ, विभागीय वनाधिकारी मनोज कुमार खैरनार, मानद वन्यजीव रक्षक विशाल बनसोड, वेक्सचे उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत वरेकर, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर मंजुषा वाट, पक्षी अभ्यासक किरण मोरे, सौरभ जवंजाळ, मनीष ढाकुलकर, अलकेश ठाकरे, प्रफुल्ल सावरकर, शशांक नगराळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. रानपिंगळा प्रजातीच्या शोधासाठी 20व्या शतकात अनेक शास्त्रज्ञांनी प्रयत्न केले, तसेच पुनर्शोधानंतर आजवर अनेकांनी अभ्यास केला. या प्रजातीवर डॉक्टर जयंत वडदकर यांनी सुद्धा संशोधन प्रकल्प राबविला आणि त्यातूनच या पक्षाचा संपूर्ण इतिहास, या पक्षाबद्दलची रंजक माहिती तसेच सद्यस्थितीत अशी सखोल माहिती असलेले पुस्तक त्यांनी लिहिले आहे. छोटेखानी समारंभात झालेल्या या प्रकाशन कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर गजानन वाघ यांनी केले. लेखक डॉक्टर जयंत वडदकर यांनी या पुस्तकाविषयीची भूमिका विशद करून पुस्तकाच्या अंतरंगाबद्दल माहिती दिली. रानपिंगळा हा मेळघाटात सर्वात जास्त संख्येत सापडत असून तो मेळघाटात सर्वात जास्त सुरक्षित आहे. हा पक्षी मेळघाटचे भूषण आहे. या पक्षाला बघायला आज देश विदेशातून पक्षी अभ्यासक आणि पर्यटक येत असतात. त्यामुळे या पक्षाची सखोल माहिती असलेल्या पुस्तकाची आवश्यकता होती, ती या पुस्तकाने पूर्ण झाली असे प्रतिपादन MS Reddy यांनी केले. या पुस्तकास प्रसिद्ध लेखक मारुती चितमपल्ली, राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव नितीन काकोडकर तथा BNHSचे माजी संचालक डॉक्टर आसद रहमानी यांची प्रस्तावना लाभली आहे. जैवविविधता तज्ज्ञ तथा पक्षीतज्ज्ञ असलेले डॉक्टर जयंत वडदकर यांनी आजवर सातपुड्यातील किल्ले, सापांचे अद्भुत विश्व, सागरमाथ्याच्या पायथ्याशी आणि सहलेखक म्हणून काही पुस्तके प्रकाशित केली असून त्यांचे रानपिंगळा हे पुस्तक amravati येथील वन्यजीव आणि पर्यावरण संवर्धन संस्थेने प्रकाशित केले आहे. या पुस्तकाचे मुखपृष्ठ तथा आतील रेखाचित्र वेक्सचे पक्षी अभ्यासक तथा पुणे येथील प्रसिद्ध चित्रकार निनाद अभंग यांनी साकारले आहे. या पक्षाबद्दल भारताबाहेर देखील पक्षी अभ्यासकांना सुद्धा उत्सुकता असल्यामुळे या पुस्तकाची इंग्रजी आवृत्ती सुद्धा प्रकाशित केली जाईल. त्याचा अनुवाद BNHSचे सहाय्यक संचालक डॉक्टर राजू कसंबे करीत असल्याची माहिती लेखक डॉक्टर जयंत वडदकर यांनी यावेळी दिली.
रानपिंगळा, फॉरेस्ट आउलेट किंवा हेटेरोग्लॉक्स ब्लेविटी या नावानं ज्याची ओळख आहे, हा पक्षी म्हणजे भारतातला एक दुर्मिळ असा पक्षी आहे. आपल्याला माहीत आहे की भारतातून 20व्या शतकात नामशेष झाला अशी ज्या पक्ष्याची ओळख होती तो पक्षी 1997 साली पुन्हा सातपुड्यामध्ये सापडला आणि आता मेळघाटामध्ये सर्वात जास्त संख्येत सापडतो. सातपुडा प्रदेशनिष्ठ म्हणजेच एंडेमिक टू सातपुडा अशी ओळख असलेला हा पक्षी आत्ता सातपुड्याच्या बाहेर तानसा अभयारण्य म्हणजे वेस्टर्न घाट, याशिवाय डांग चं जे फॉरेस्ट आहे गुजरातमधलं या ठिकाणी सुद्धा सापडतो. हा जो पक्षी आहे याचा इतिहास अतिशय रंजक आहे. 1997 साली सापडला, त्यापूर्वी थेट 1872ला त्याचा प्रथम शोध लागल्यापासनं जवळपास आजपर्यंतचा संपूर्ण इतिहास मी माझ्या रानपिंगळा अज्ञातवास व पुनर्शोध या पुस्तकात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पुस्तकाचं आज मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रसंचालक श्री रेड्डी सर यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे आणि ह्या पुस्तक पक्षीमित्रांना हे पुस्तक नक्कीच आवडेल अशी आशा करतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर श्रीकांत वर्रेकर यांनी केले. Vidarbha news bureau, Amravati.